AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्यात सध्या आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष उसळलेला आहे. 17 संवर्गातील पेसा कायम भरतीची मागणी करत आदिवासी समाजाने राज्यभरात तीव्र आंदोलन छेडले आहे. या भरतीची मागणी गेल्या काही वर्षापासून प्रलंबित होती, परंतु शासनाने कोणतीही ठोस पावले उचलली नसल्याने अखेर समाजातील लोकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन तसेच आमरण उपोषण सुरू केले. या आंदोलनामध्ये प्रमुख ठिकाणी आंदोलन करण्यात आले. त्यामध्ये नाशिक, पेठ दिंडोरी, साक्री, हर्सुल, त्र्यंबक आणि इतर अनेक ठिकाणी आदिवासी समाजाने रस्ते अडवले, निदर्शने केली आणि आपल्या मागण्यांचा जोरदार आवाज उठवला. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये निवेदन सादर करत सरकारच्या भूमिकेचा तीव्र विरोध करण्यात आला. या आंदोलकांनी रस्ते बंद करून स्थानिक कामकाज ठप्प केले, ज्यामुळे सामान्य जनतेलाही त्रास सहन करावा लागला. बोगस आदिवासींविरोधात कारवाईची मागणी. या आंदोलनात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा पुढे आला आहे. आदिवासी समाजाच्या म्हणण्यानुसार बोगस आदिवासी व्यक्ती शासकीय योजनांचा फायदा घेऊन नोकऱ्या मिळवत आहेत. या बोगस आदिवासींवर त्वरित कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे, जेणेकरून वास्तविक आदिवासींच्या हक्काचं हनन होऊ नये. या आंदोलनामुळे राज्य शासनाच्या पुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे. आंदोलनकर्त्यांनी ठामपणे सांगितले आहे की जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत, तोपर्यंत आंदोलन थांबवले जाणार नाही. राज्यभरात पसरलेल्या या आंदोलनामुळे शासनावर दबाव वाढला आहे आणि या प्रकरणाचा लवकरात लवकर तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. आदिवासी समाजाच्या या आंदोलनाने राज्यभरात गंभीर परिस्थिती निर्माण केली आहे. शासनाने त्यांच्या मागण्या त्वरित मान्य केल्यास ही परिस्थिती सुधारू शकते, अन्यथा भविष्यात हे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे राज्यातील परिस्थिती अधिकच बिकट होऊ शकते. सरकारला आता संवेदनशीलता दाखवून आदिवासी समाजाच्या समस्या समजून घेत त्यावर त्वरित तोडगा काढावा लागणार आहे. AVP न्यूजसाठी ब्युरो चीफ रिपोर्टर संजय भाऊ गायकर.
काय आंदोलन इथं साक्री तालुक्यात होतोय, मागच्या काही दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रात पेटलंय हा हे आंदोलनाचं स्वरूप. तर लक्षात घ्या की हा जो प्रकार आहे, जे संविधानाने आपल्याला काही अधिकार दिलेले आहेत आदिवासींना, ते अधिकार आजपर्यंत फक्त पुस्तकातच राहून गेले, संविधानाच्या ग्राउंडवर ते अधिकार उतरलेच नाही. आता पेसा भरतीसाठी जे काही आमचे खूप आदिवासी तरुण, शिकलेला आदिवासी तरुण बिचारा घरी वाट बघत बसला आहे, तो मागच्या 1 ते 2 महिन्यापासून वाट बघत बसला आणि मुद्दामून हे आजचं जे काही गव्हर्नमेंट आहे त्याने ते अडवून ठेवलेलं आहे कोर्टामध्ये. हायकोर्टाने आपल्या विरोधात जे निकाल दिले, तर मागच्या 1 वर्षापासून आपले जे वकील आहेत, जो तिथं अटर्नी जनरल आहे, तिथं सुप्रीम कोर्टामध्ये त्याने अजून 1 वर्षापासून त्याचं मेन्शनच केलं नाही, ते पटलावरच आले नाही. आमची आग्रहाची भूमिका आहे की या गव्हर्नमेंटला की तुम्ही कृपा करून आदिवासींवर थोडंसं दया दाखवावी आणि तिथे दिल्लीला सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन ते लवकरात लवकर मेन्शन करावं, अर्जंट बेसिसवर ते हिअरिंगला घ्यावं. आम्ही ऑफरोडच्या माध्यमातून इथं दिल्लीमध्ये आहे, पण जोपर्यंत सरकारी वकील तिथं मेन्शन करत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही. आमचे हात बांधले गेलेले आहे. मागच्या 2 वर्षापासून आदिवासी तरुण नोकरीची वाट बघत बसलेला, त्याचा आज जे काही त्याचा पेशन्स आहे, पेशन्स म्हणजे आपण सब्र म्हणू आपण हिंदीत, ते नष्ट होत चाललंय आणि उग्र होईल.
हॅलो, सगळ्यांना विनंती आहे, मागची जी पब्लिक आहे त्यांनी खाली बसा. तर खाली बसा पहिले. इथं माईक जवळ जे उभे आहेत त्यांनी खाली बसायचं. सगळ्यांनी खाली बसा.
आदिवासी तरुण आज नाही तर उद्या उग्र होईल. त्याचं कृपा करून हातात दखल घ्यावी आणि आमची मागणी जी काही आहे तिथे मेन्शन करावी.
खाली बसा, मागे जाऊ नका, खाली बसून घ्या.
लवकरात लवकर सुप्रीम कोर्टामध्ये ती केस हिअरिंगला यावी, एवढीच आमची प्रार्थना.
सर्वांनी बसा तर खाली बसा. बसा तर.